नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे R J digital या चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी एक पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या चॅनलवरती मित्रांनो मी तुमच्यासाठी खूप काही नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. अशाच काही चांगल्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला नक्की लाईक करा. यावेळी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण ई एस I सीमध्ये जे आपलं E S I C card आहे दवाखान्याचं, त्यामध्ये आपलं आधार कार्ड कसं लिंक करायचं आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट चालू करूया आपल्यासाठी. आधार यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलमध्ये जावं लागणार आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला गुगलमध्ये टाईप करायचं आहे E S I C. E S I C टा टाईप केल्यानंतर जे प फर्स्ट जी वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर काही अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. याच्यानंतर तुम्हाला थोडंसं स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे. याच्यावरती जे पोर्टल ॲप्लिकेशन नावाचं जे ऑप्शन आहे ना, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे.
तर तुमच्यासमोर एक असं काही पेज ओपन होईल.
त्याच्यावरती क्लिक केलं.
काही अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होणार आहे मित्रांनो. अशा प्रकारचं इंटरफेस ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन करण्यासाठी तुमचा जो उपयोगकर्ता I D म्हणजे जो इन्शुरन्स पर्सन जो तुमचा E S I C number असतो तो नंबर इथे टाकून खाली तुमचं पासवर्ड तयार करायचा. जर हा जर तुमच्याकडे नसेल पासवर्ड इमे तर याच्यासाठी तुम्हाला साईनअप करावं लागेल अगोदर. साईनअप करण्यासाठी साईनअप या बटनावरती सिम्पली क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ना मित्रांनो तुम्हाला इथे <clears throat> काही अशा प्रकारचं पेज ओपन होणार आहे. यामध्ये साईनअप करण्यासाठी सर्वात प्रथम तुमचा जो E S I C number आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे मित्रांनो. या टी नंबर टाकल्यानंतर खाली तुमची जन्मतारीख, मोबाईल नंबर टाकून खाली हा जो कॅप्चर कोड दिलेला आहे हा टाकायचा आहे. हा टाकल्यानंतर तुमचं मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी टाकल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पासवर्ड वगैरे बनवू शकता मित्रांनो. पासवर्ड वगैरे बनवल्यानंतर पासवर्ड बनवल्यानंतर आपल्याला या ठिकाणी E S I C number टाकायचा आहे. E S I C number टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी पासवर्ड टाकतो आहे. पासवर्ड टाकून तुम्हाला खाली हा कॅप्चर कोड टाकायचा आहे. सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर काही अशा प्रकारचा तुमचा इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये सर्व तुमची इथं माहिती देण्यात येईल. ही माहिती बरोबर आहे की नाही एकदा वाचून घ्यावी. यानंतर तुम्हाला थोडंसं क्रो स्क्रोल डाऊन करून खाली येऊन इथे एक आधार सीडिंग नावाचं एक ऑप्शन आहे खाली सर्वात शेवटचं ऑप्शन, याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर काही अशा प्रकारचा तुमच्यासमोर एक इंटरफेस ओपन होणार आहे. त्यामध्ये तुमचं एम्प्लॉय कोड, ज्या ठिकाणी तुम्ही आता सध्या काम करता त्या एम्प्लॉय कोड तुम्हाला सिलेक्ट करून तिथं खाली प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमची या ठिकाणी जे E S I C member जे रजिस्टर असतील त्यांचं इथं पूर्ण तुम्हाला डिटेल दिसणार आहे. डिटेल आता इथे ॲक्शनमध्ये तुम्हाला दाखवते click here to Aadhaar seeding, म्हणजे याचा अर्थ हा आहे की तुमचं आधार सीडिंग हे झालेलं नाही. या स आधार सीडिंग करण्यासाठी click here to Aadhaar seeding या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारचं एक इंटरफेस ओपन होणार आहे. या ठिकाणी तुमचं इथे आधार कार्ड नंबर तुम्हाला या ठिकाणी इनपुट करायचा आहे. आधार कार्ड इनपुट केल्यानंतर आपण बघूया समोर काय करायचं. आधार कार्ड नंबर इथे टाकल्यानंतर तुम्हाला या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. जे टर्म्स अँड कंडिशन आहे तुम्ही त्याचा ॲक्सेप्ट करायचा आहे. या ठिकाणी आधार कार्ड टाकल्यानंतर जनरेट ओ टी पीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर आपल्या एक रजिस्टर मोबाईल नंबरवरती ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी घेऊन तुम्हाला समोर टाकायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी खाली एक एंटर ओ टी पी नावाचा ऑप्शन येणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जो ओ टी पी येणार आहे तो तुम्हाला इथं टाकायचा आहे मित्रांनो. चला तो ओ टी पी टाकून घेऊयात. ओ टी पी टाकल्यानंतर खाली तुम्हाला व्हॅलिडेट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नंबर भेटणार आहे, एक युनिक नंबर. खाली याच्यानंतर तुम्हाला हे आभा कार्डसाठी डिक्लेरेशन मागत आहे, जे तुमचा आभा कार्ड तुम्हाला तयार करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही हा एक छोटासा एक फॉर्म आहे ना, तो इथं ॲग्री प्रोसीड करायचा आहे. समोर प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला एक खाली एक युनिक एक रेफरन्स नंबर दिला जातो. हा रेफरन्स नंबर तुमचं जे आधार कार्ड आपण आधार सीडिंगसाठी जे टाकलेलं आहे हा तुमचा त्यासाठी एक रेफरन्स नंबर आहे. हा रेफरन्स नंबर घेऊन तुम्हाला आपल्या ई एस आय सी हॉस्पिटलमध्ये जायचं आहे आणि हा तिथं नंबर तुम्हाला देऊन त्याला एक व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला नक्कीच विसरू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या आधार सीडिंग करण्यासाठी मदत होईल मित्रांनो. अशाच एक अशाच प्रकारे तुम्ही आपल्या संपूर्ण कुटुंबाचं एकदा आधार सीडिंग केलं जाऊ शकतं मित्रांनो. आणि आधार सीडिंग आता या कंडिशनमध्ये खूप ज्या अत्यावश्यक आहे, गरजेचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपण आधार सीडिंग करून घ्यावे. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.